जोहार मंडळी, जय आदिवासी. मी Arvind Bendga. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कधीतरी तुम्हाला बारडगडाचा ट्रॅक किंवा बारड गड व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार. आणि हाच बारड गड ट्रॅक करण्यासाठी, बारडगडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि एकंदरीत बारडगडावर काय आहे ते बघण्यासाठी आपण आज जातोय बारडगडाला. आणि सर्व माझे भाऊ भाऊजी आणि सर्व मित्र परिवार, आम्ही दहा बारा जण आहोत आणि आमचा ग्रुप सध्या बारडाच्या गडावरती ट्रॅकिंगसाठी जातोय. सो एकंदरीत काय काय गोष्टी बघायला भेटतील, आमचा ट्रॅक कसा असणार, बारडावर नेमकं काय आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ बघत राहा.
डहाणू तालुक्यात स्थित असलेला बारड गड, या बारडगडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि बारड गड नेमका कसा आहे हे बघण्यासाठी आपण गांगणगाव खोरीपाडा या गावातून थेट बारडगडाची चढाई करणार आहोत.
समोर आपला निसर्गाच्या सानिध्यात लुपलेला छुपलेला आणि मन मोहून टाकणारा असा हा बारड गड आपल्याला दिसतोय. आणि याच बारडगडावरती आपण सध्या ट्रॅकिंग करणार आहोत, चढणार आहोत.
आम्ही दुपारी एक वाजता चढाई करतोय, त्याच्यामुळे आम्हाला लवकर चढायचे होतं. यासाठी आम्ही गांगणगावच्या दिशेने बारडावर चढायला सुरुवात केली आणि शॉर्टकट जाऊ या दृष्टीने बारडाच्या दिशेने जायला लागलो. पण या दिशेने बारडावर चढायचे म्हटल्यावर एक उंच सरळ टेकडी चढावी लागते आणि ही सरळ टेकडी चढल्यानंतर आपण एका सपाट जागेवर जाऊन पोचणार. तुम्ही बघत असाल कशा सरळ वाटेने आम्ही बारडाची चढाई करतोय, पण मुळात आम्ही ट्रॅकिंगसाठी आलोत म्हणून एकदम आनंदाने या सरळ वाटेने आम्ही बारडाची चढाई करत आहोत. तुम्ही कधी बारडावरती चढण्यासाठी येत असाल तर अशा वाटेने तुम्हाला बारडाच्या दिशेने जावं लागेल किंवा बारडाची चढाई करावी लागेल.
सो सगळेजण थकलेत. बारडाच्या डोंगरावर चढायचं म्हणजे खूप कठीण रस्ता असतो, खूप मेहनत करावी लागते चढायला आणि थकवाही खूप येतो. आणि तुम्ही आले तर सकाळीच काहीतरी खाऊन या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित चढता येईल. आम्ही जरा उपाशी आलोय त्याच्यामुळे थोडासा त्रास होतोय, पण आता जवळजवळ पोचलोय, थोडासा चढलोय. आता बघू पुढे गेल्यावर कसा रस्ता लागतो ते पाहिल्यावर समजेल की कसं वाटतं बारड गड चढायला.
आपण गांगण गावातून चढलो, त्याच्यामुळे सुरुवातीला चढायला खूप सारा त्रास झाला, कारण सुरुवातीचा जो चढाव आहे तो एकदम सरळ आहे, पण थोडासा तो चढाव चढल्यानंतर आपल्याला वरती आल्यानंतर सपाट जागा भेटते आणि इथून आपल्याला तो समोर दिसतो बघा, त्या तिकडे धुक्यामध्ये दिसतो तोच आहे तो बारड गड किंवा बारड डोंगर. त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. सो सर्वजण आता इथे थोडासा रेस्ट करतायत, आराम करतायत, कारण सर्वजण घामघूम झालेत आणि थकलेत. सो थोडा वेळ आम्ही इथे स्टे करू, म्हणजे थांबू, जरा आराम करू आणि पुढच्या दिशेने निघणार आहोत. समोर दिसतोय हाच तो बारड गड किंवा बारड दुरुंग आणि याच गडावरती आपण ट्रॅक करतोय. सध्या आपली काही मेंबर चढताना तुम्हाला दिसत असतील. सो आता थोडासा मोकळी जागा आली आहे, सपाट जागा आलेली आहे, त्याच्यामुळे पटापट चढणार आहोत. आणि या ट्रॅकिंगमध्ये एक चांगली गोष्ट म्हणजे पावसाने सुद्धा साथ दिली, थंडावा होतोय आणि या पावसामध्ये भिजत भिजत ट्रॅकिंग करण्याची मजाच वेगळी आहे. सो चला, हा तो बोरीचा माल आणि इथे पूर्ण माल आहे आणि या मालाला बोरीचा माल सांगतात. इथेपर्यंत पोहोचलोय. जवळजवळ इथेपर्यंत चढायला आम्हाला तासभर म्हणजे पाऊण तास लागला. आता इथून जरा थोडीशी सपाट वाट आहे, त्याच्यामुळे आम्ही पटापट बारडापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण दुपार झालेली आहे, संध्याकाळीपर्यंत चढून उतरता यावं यासाठी आता आम्ही स्पीडमध्ये चढणार आहोत, जोरात जोरात. तर मग पाहू. या ठिकाणी एकदम थंडगार आणि खूप सुंदर असा गारगार हवा सुरू आहे आणि या वाऱ्याचा हव्याचा आनंद घेताना, कारण खाली दरी आहे आणि दरीच्या वरती बसलेले आहोत टेकडीवरती, म्हणून खूप जबरदस्त असा थंडावा आहे. तुम्ही आले तर या अशा निसर्गाचा अनुभव जर घ्यायचा असेल तर बाहेर पडावं लागतं, डोंगरांना फिरावं लागतं, तेव्हाच आपण असा नेचर बघू शकतो, नेचरचा आनंद घेऊ शकतो.
थंडगार गारगार हवा आणि या हव्यामध्ये वाऱ्यामध्ये आनंद घेत गोष्टी करत करत आम्ही बारडगडाच्या दिशेने सध्या चढाई करीत आहोत.
सो फायनली एवढा मोठा ग्रुप घेऊन आपण बारडाच्या गडाची ट्रॅकिंग करतोय आणि या बारड गडावरील इतिहासही पुढे जाणून घेणारच आहोत. खूप साऱ्या वनौषधी वनस्पती या बारड गडामध्ये आपल्याला आढळून येतात आणि अशा लुप्त होत चाललेल्या वनस्पती या बारड बारडगडामध्ये मिळत असतात. म्हणूनच या बारडगडाचे महत्त्व वेगळं, अनेक गडांपैकी बारडगडाचं महत्त्व वेगळं असल्याचं आपल्याला आढळून येतं.
असं सांगतात की या डोंगरावर आल्यानंतर या दगडाला आपली मन्नत, आपल्या डो डोक्यातील जी मागणी असेल, इच्छा असेल ती या बारडावर आल्यानंतर ती मांडल्यानंतर जर ती इच्छा आपली पूर्ण होणार असेल तर या दगडाला चिल्लर पैसा एक दोन रुपये आपण लावला तर तो चिकटतो असं सांगण्यात येतं. अशी ही बारडाची कहाणी थोडक्यात नाही.
वातावरण ही सुंदर धुक्याचे असल्यामुळे आलेला आपला ग्रुप फोटो टिपण्यासाठी मग्न झालेला आहे.
सो गाईज, आपण थोडासा बारड चढलेला आहे. आता शेवटची एक छोटीशी टेकडी आहे, ती टेकडी चढल्यानंतर आपल्याला सपाट भाग येणार आणि तिथून आपल्याला थेट बारडगडाची भुईघर असतील, छोटी छोटी मंदिरे असतील, काही अवशेष त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. सो सर्वजण इंटरेस्टेड आहेत, कधी एकदा त्या जागेपर्यंत आम्ही जाऊन पोहोचू आणि हे सर्व गोष्टी बघायला भेटतील. सो चला मग आता पुढे हळूहळू त्या दिशेने आपण जाऊया. आपण बारडगडाच्या दिशेने जातोय, बारडगडावरच आहोत आणि थोडासा बारडगड चढल्यानंतर आपल्याला मध्यंतर एक घोडा उडवीचा एक ठिकाण भेटतो आणि या ठिकाणी येणारे बारडगडावरील श्रद्धालू या ठिकाणी नारेल वगैरे फोडत असतात. आणि या ठिकाणी असं एक आख्यायिका सांगितली जाते की त्या काळात या ठिकाणी जो कोणी देवदेवता असतील किंवा इतर जे कोणी असतील ते या ठिकाणावरून थेट घोडा उडवून त्यांना ज्या ठिकाणी जायचे असेल त्या ठिकाणी जातात, अशी एक आख्यायिका सांगितली जाते. आणि या डोंगराच्या खाली पायथ्याला आपण गोटाला पाहिलं तर भरपूर अशा छोट्या मोठ्या गुफा आढळून येतात. या गुफांमध्ये काहीतरी इतिहास लपलेला असावा, मात्र अजूनही तो इतिहास आपल्या समोर आलेला नसावा अशी एक माहिती सांगितली जाते किंवा असा एक अंदाज या बारडगडाविषयी लावला जातो. आणि या ठिकाणी आलेला श्रद्धालू आपल्या डोक्यातील भावना या ठिकाणी मांडत असतात आणि ही श्रद्धा पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी परत या बारडगडावर आपला नवस पूजण्यासाठी येताना आपल्याला भाविक दिसून येतात. या ठिकाणी गुफा सुद्धा आहे. या गु-, हा रस्ता आहे, याच्या खाली जर उतरला आपण तर तिथे गुफा आपल्याला आढळून येते, पण त्या गुफेपर्यंत अजूनही कुणीही पोहोचलेला नाही. आणि त्या गुफेमध्ये काय प्र-, इतिहास लपलेला आहे, काय छुपलेला आहे ते अजूनही कुणाला माहिती झालेलं नाही. पण अशा ह्या काही ऐतिहासिक गोष्टी अजूनही बारडाच्या डोंगरावरती लुपलेल्या छुपलेल्या आपल्याला दिसून येतात.
या बारडाच्या डोंगरात अशा झाडाझुडपातून ट्रॅकिंग करण्याची जी मजा आहे ती शब्दात मांडू शकत नाही. आनंदाने हसत खेळत जोमाने आम्ही बारडगडावर ट्रॅकिंग करतोय आणि आनंद घेता घेता, गोष्टी करता करता आणि निसर्ग बघता बघता आम्ही बारडगडावर सध्या चढाई करतोय. आणि या डोंगरात असलेल्या पशुपक्ष्यांचा आवाज जणू काही आम्हाला स्वर्गात आल्याचा अनुभव करून देत आहेत.
मित्रांनो, आपण थेट पोहोचलोय बारडगडाच्या वरती आणि या ठिकाणी बारडगडावरील प्राचीन अशी काही मंदिरे आढळतात आणि या मंदिरामध्ये काही देवदेवतांची मूर्त्या किंवा त्यांच्या अवशेष या ठिकाणी आढळतात. सो कोणकोणते आहेत तर आपण दर्शनही घेणार आहोत आणि माहितीही घेणार आहोत. सो चला मग आता तुम्हाला बारडगडावरील विविध देवस्थळांचे दर्शन घडवून देतो. सर्वप्रथम आपण इथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे मला वाटतं वीर वीर आहे की काय ते एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण इथं एक देवस्थळ आहे. सो हे दुरुंग देवा, हे बारड देवा, हे बारडगडा, एवढी सारी शक्ती दे की एवढी सारी शक्ती दे, एवढी सारी सद्बुद्धी दे की मी माझ्या कामाने, माझ्या नॉलेजने, माझ्या बुद्धीने सर्वसामान्य जनतेची सेवा करू शकेन आणि एवढी धनसंपदा दे की जी या धनसंपदेतून मी लोकसेवा आणि गरजूंना मदत करू शकेन, एवढी सारी सद्बुद्धी दे आणि एवढा सारा आशीर्वाद दे. सो हा पहिला आपल्याला देवस्थळ भेटतो. त्याच्यानंतर पुढे आपण गेल्यानंतर ही ठिकठिकाणी अशी देवस्थळ ठिकठिकाणी असल्याचे आपल्याला दिसून येतात. आज आपल्याला पूर्ण अवशेष जरी नसले तरी थोडेसे अवशेष या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. सो हे बारड गडा, हे दुरुंग देवा, इथे मातेचं एक जुनं पुराण ऐतिहासिक मंदिर आपल्याला आढळून येतं. सो मातेचं आपण दर्शन घेऊया. जय माता दी, जय दुरुंगदेव, जय बारडगड, जय निसर्गदेव, जय वाघोबा, जय चेडोबा. हे सर्व कुलदेव आपले आहेत. सो या सर्वांचा आशीर्वाद घेऊ आणि आजचा हा आमचा प्रवास सुखा समाधानाचा आणि आनंदाचा झाला आणि अशाच आनंदात आम्ही बारडगडाच्या खाली उतरू दे हेच सांगेन.
त्याच्यानंतर अशी छोटी मोठी भरपूर सारी देवस्थळ आपल्याला बघायला भेटतात ठिकठिकाणी. सो असा हा प्राचीन ठेवा या बारडगडावर आजही बघायला भेटतो. आणि दोन जुलैला या बारडगडावर पोरांची जत्रा भरली जाते. पण यावर्षी प्रशासनाने याच्यावर बंदीचा इशारा दिलेला होता, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात पब्लिक किंवा नागरिक या बारडगडावर पोरांची जत्रा साज मनवण्यासाठी या यात्रेमध्ये सहभागी झाल्याचे काही व्हिडिओ आपल्याला बघायला मिळाला. असा हा प्राचीन ठेवा आजही या बारड गडावर आपल्याला पाहावयास मिळतो. तो आज आल्यावर आपल्याला डोंगरावरती आपले सबस्क्रायबर फॉलोअर्स भेटले. सो फोटो वगैरे त्यांनी घेतले. सो अशा मित्र परिवारांना सबस्क्रायबरांना भेटून खूप आनंद होतो. Thank you. Thank you. चला, अखेर आपण बारडगडावर खूप मेहनतीनंतर थकल्यानंतर बारडगडावर चढलेले आहोत. आपण थोडासा इतिहास, थोड्यासा काही वास्तू या बारडगडावरील बघितल्या आहेत. पुढे आता काय आहे ते आपण आधी पेट पूजा करणार आहोत, कारण जोरदार लागलेले आहे सर्वांना भूक. सो आपण या ठिकाणी आता जे काय आणलेलं आहे ते खाणार आहोत. थोडासा कोल्ड्रिंक थंड आणलेला आहे तो पिणार आहोत आणि नंतर बारडगड पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत, बघणार आहोत. सो आमच्याप्रमाणे भरपूर सारे बाई पुरुष या बारडगडावर आज आलेले आपल्याला दिसून येतात. अखेर चढलेले आहोत, सर्वांना जोरदार भूक लागलेली आहे भूक, आणि आम्ही कोल्ड्रिंक घेऊन आलेले आहोत. सो सर्वजण आता खाण्यासाठी बसलेले आहेत आणि थंडा वगैरे घेत आहेत. सो आता आपण पटापट खाऊन घेऊ, पेट पूजा करू, थोडासा आराम करू आणि नंतर मग बारडगड फिरूया, एक्सप्लोर करूया.
बारडगडावर जो काही कचरा आपल्याला आढळून आला तो पूर्ण कचरा आपण आपला गेलेल्या ग्रुपने एकत्र करून कचरा कुंडीत टाकण्याचे काम थोडा वेळ केला. जो जो कचरा दिसून आला तो कचरा उचलून कचरा कुंडीमध्ये एकत्र करण्याचे काम आम्ही त्या ठिकाणी केलं. यावेळेस बारडगडावर ठिकठिकाणी कचऱ्या कुंड्या मांडण्यात आल्याच्या दिसून आल्या, तर काही नागरिकांनी या कचरा कुंडीमध्ये कचरा टाकलेला होता. पण जी तरुण पोरं लापरवाह असतात, जबाबदारी घेत नाही, त्या मुलांनी असा उघड्यावर कचरा टाकलेला होता. शेवटी तो कचरा आम्ही आमच्या परीने जेवढा उचलता आला तेवढा उचलून एकत्र करण्याचे काम आम्ही सुरू केलं.
या वर्षी दोन जुलैला मोठ्या प्रमाणात बंदी असून सुद्धा नागरिक या बारडगडावर चढले. तरी सुद्धा यावर्षी एक गोष्ट जी चांगली दिसून आली बारडगडावरती ते म्हणजे ठिकठिकाणी यावर्षी बारडगडावर कचरा कुंड्या तयार केलेल्या होत्या आणि जो कचरा खाण्यासाठी जो काही आपण भाकरी वगैरे घेऊन येतो, प्लॅस्टिक वगैरे, ते एका ठिक ठिकाणी टाकण्याचा एक संदेश आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेला होता आणि त्याचाच कुठेतरी इम्पॅक्ट झाला असावा. आणि आज बारड गोडा गडावर भरपूर ठिकाणी कचरा कुंड्या असल्याचे दिसून येतात. तरी सुद्धा काही जे लापरवाह अशी तरुण असतात, जी तुम्ही माझ्या हातात बघत असाल दारू वगैरे पितात, त्याला काही विरोध नाही, पण पिले तर बाटली तरी फोडून टाकू नये, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आजूबाजूला जिथे बसण्याची जागा आहे तिथे काचा आढळून येतात आणि याच काचा आलेल्या पर्यटकांच्या पाया हातामध्ये खुपतात आणि कुठेतरी त्यांना इजा होते. तर असं होऊ नये यासाठी तुम्ही कोणत्याही गड किल्ल्यावर जात असाल तर कचरा असेल तो एका ठिकाणी व्यवस्थित जमा करा. जी काही तुमच्या हातात किंवा जी तुम्ही पिण्यासाठी दारू वगैरे घेऊन येत असाल ती बाटली व्यवस्थित एका झाडा झाडाजवळ ठेवा किंवा फोडू नका, जेणेकरून त्या बाटलीचा त्रास दुसऱ्या व्यक्तींना होणार नाही. आणि काही लापरवाह होते त्यांनी या बारडगडावर कचरा हा अजूनही थोडासा का होईना दिसून येतो, पण कुठेतरी एक सुरुवात या बारडगडावर चांगल्या गोष्टीची झाली हे बघून खूप आनंद झाला. आणि दरवर्षी हा बारडगडावरती पोरांची जत्रा दोन जुलैला होते, यावेळेस अशीच व्यवस्था झाली पाहिजे आणि येणाऱ्या वर्षामध्ये अशा गडावरती एकही कचऱ्याचा किंवा एकही प्लास्टिकची पिशवी दिसली नाही पाहिजे, हेच आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना करेल. सो गाईज, तुम्हाला बारडगड वरचे जे काही देवस्थान प्राचीन असा काही ठेवा जे अवशेष आहेत ते दाखवले. आता एक विशेष यावर्षी दोन जुलैला या बारडगडावर बघण्यासाठी मिळालं ते म्हणजे या बारडगडावर सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध असलेली वारली आर्ट किंवा वारली चित्रकला या खडकांवरती रेखाटलेली आहे. कुठेतरी येणाऱ्या पर्यटकांना किंवा येणाऱ्या भक्तांना या बारडगडावरती आपली आदिवासी वारली पेंटिंग बघता यावी, त्यांना या संस्कृतीविषयी माहिती व्हावी यासाठी सुंदर असं या ठिकाणी बारडगडाच्या दगडावरती किंवा खडकावरती वारली आर्ट किंवा वारली चित्रकला रेखाटलेली आपल्याला दिसून येते. ठिकठिकाणी डोंगर आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे बारडगड. या ठिकाणी आपला सुप्रसिद्ध असलेला तारपा नाच या ठिकाणी रेखाटलेला आहे आणि जोडी जोडीने स्त्री पुरुष हातात हात घेऊन आपला एक एकीच नातं या तारपा नाचातून दाखवण्याचं काम किंवा स्त्री पुरुष समानता दाखवण्याचं काम या वारली आर्टने केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर सुंदर अशा गवताने बारड असं लिहिलेलं आहे किंवा रेखाटलेलं आहे. त्याबरोबर त्याचबरोबर आपण जरासा इकडे आल्यानंतर इथेही आपला आदिवासी सुप्रसिद्ध ढोल नाच दाखवलेला आहे आणि स्त्री पुरुष समानता दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुरावर ढोलावर स्त्री पुरुष हातात हात घेऊन मोठ्या प्रमाणात नाच करताना दिसून येत आहे. दोन जुलैला या ठिकाणी पोरांची जत्रा किंवा बारडगडाची जत्रा असते, त्या संदर्भात काही सूचना या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. नेमक्या काय आहे तेही आपण जाणून घेऊया. दोन जुलैला कृपया दक्षता बाळगा, तुम्ही एक झाड लावू नका, ती आपोआप उगवतात, तुम्ही फक्त ती तोडू नका. म्हणजे तुम्ही बारडगडावर येत असाल तर झाडं झुडपं मोडू नका, तुम्हाला झाडं लावायची गरज नाही, ते आपोआप या डोंगरात होऊ शकतात, पण तुम्ही लावू शकत नाही तर झाडं तोडण्याचाही अधिकार तुम्हाला नाही, असं या सूचनेमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही गड स्वच्छ करू नका, तो प्रवाही आहे, स्वच्छ स्वतः स्वच्छच असतो, तुम्ही त्याच्यावर घाण टाकू नका. तुम्ही प्राणी वाचवण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही, ती क्षमता निसर्गात आहे, फक्त त्यांना मारू नका आणि जंगले जाळू नका. तुम्ही माणसं काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू नका, सर्व व्यवस्थित आहे, फक्त स्वतः व्यवस्थित राहा. निसर्ग बारडगड. तर एकंदरीत या सूचनेमध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही बारडगडावर येत असाल तर झाडे झुडपे तोडू नका, प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुरक्षित आहे. त्याचबरोबर कचरा करू नका, कचरा उचलण्याची गरज नाही तर कचरा करू नका, उचलण्याची गरजच भासणार नाही. आणि तुम्ही माणसं तुम्ही स्वतःची काळजी घ्या, हा जंगल तर व्यवस्थितच आहे. अशा प्रकारे एक सूचना या बारडगडावर एक सूचना फलक सुद्धा लावलेला आहे. तुम्हाला या बारड डोंगरावर येऊन कसं वाटलं
मस्त, फर्स्ट क्लास.
आणि काय बघायला भेटलं?
खूप सारी सुविधा इकडे आता सध्या केलेली आहे. कचरा बिचरा टाकायला मस्त कचरा कुंड्या वगैरे बनवलेल्या आहेत. खूप छान वाटलं इकडे येऊन.
पर्यटकांची थोडीफार सुविधा पण चालू आहे.
आहे. हो, सुविधा म्हणजे
काहीतरी थोडस काहीतरी बदल झालेला आहे.
खूप सारा बदल.
हा बदल झालेला आहे. Yes yes. या बारडगडावरील विशेष ज्या काही गोष्टी बघायला भेटतात त्या नेमक्या काय आहेत, तर या बारडगडावर भुईघर आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही बघत असाल अखंड असा दगडात कोरलेला हा भुईघर किंवा भुयार, आणि या भुयारामध्ये आपण जाऊया. दोन तीन देवस्थळ सुद्धा आहेत आणि या भुईघरामध्ये उतरण्यासाठी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर आपण या पायऱ्यांनी या भुईघरामध्ये उतरू शकतो. थोड्याशा पायऱ्या उतरल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर अरुंद अशा दगडामध्ये एक गुफा आहे, पण ती गुफा कुठेतरी बंद झालेली अशी आपल्याला आढळून येते. त्याचबरोबर या भुयघरामध्ये आपण उतरल्यानंतर छोटेसे मंदिर या भुयघरामध्ये दिसून येते आणि पाणी भरलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी प्रॉपर जाऊ शकतो की नाही ते आधी तर आपण बघूया. पण मोठ्या प्रमाणात भक्तगण या बारडगडाच्या भुईघरात असलेल्या आपल्याला दिसून येतात. आणि या भुईघरामध्ये तुम्ही बघत असाल पाणी आहे आणि या ठिकाणी मातेचं एक छोटस प्रतिमा आहे. सो आपण तिकडे पाण्यात जाऊया आणि दर्शन घेऊया. दुरुंग देव, आपला निसर्ग देव दुरुंग देव, जय निसर्ग, जय वाघोबा, जय खंडोबा, हिरवा हिमाय नारायण आणि चेडोबा या सर्व देवतांची नाव घेऊन हे बारड देवा, हे दुरुंग देवा, मला एवढी सारी शक्ती दे, एवढी सारी बुद्धी दे की मी माझ्या बुद्धीचा आणि शक्तीचा जनसेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी उपयोग करेन आणि धन संपदा मिळू दे, ज्या धन संपदेतून मी लोकांची लोकसेवा, जनसेवा करू शकेन, एवढी सारी शक्ती दे. जय दुरुंग देवा, जय वाघोबा, जय हिरोबा. तर अशा प्रकारे या बारडगडाच्या भुईघरामध्ये ठिकठिकाणी छोटीशी प्रतिमा आणि या प्रतिमेचं पूजन केलं जात असल्याचे दिसून येत आहे. अशी छोटी मोठी माकडे सुद्धा या बारडगडावर आपल्याला बघायला मिळतात. मात्र तुम्ही या बारडगडावर येत असाल तर या प्राण्यांना हानी पोहोचवू नका, त्यांना दुखापत करू नका. आपल्याकडे जे काही असेल तर तुम्हाला द्यायला वाटत असेल तर त्यांना खाण्यासाठी देऊ शकता, मात्र त्यांना दगड वगैरे मारू नका. त्यांचाही जीव आहे, शेवटी त्यांनाही दुखतं लागतं. कारण खूप ठिकाणी पर्यटन स्थळावरती गेल्यानंतर जे पर्यटक येतात ती माकडांना दगड वगैरे मारत असतात आणि मग ते चिडल्यानंतर ते आपल्या येणाऱ्या पर्यटकांवर हल्लाही करताना दिसून येतात. त्याच्यामुळे यांना दगड वगैरे मारू नका. बेस गिन बेस. या बारडगडावर विशेष बघण्याचे एक जे ठिकाण आहे ते म्हणजे या गडावर असलेले टाके किंवा कोरीव काम किंवा भुईघर. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर या मोठ्याशा अथंग दगडामध्ये छोटी छोटी कोरलेली अशी भुईघर असतील किंवा पाण्याचे टाके, आणि या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी सुद्धा आपल्याला दिसून येते. आपण जो सुरुवातीचा भुईघर बघितला तिकडून ते थेट जवळजवळ शंभर मीटर पर्यंत जो दगड आहे या अथांग डोंगरामध्ये छोटी छोटी टाके भुईघर कोरलेली आपल्याला दिसून येतात. याच्यात एक गोष्ट नक्की मी बोलू इच्छितो की या भुईघरावरती तुम्ही बघत असाल नावं लिहिलेले आहे कलरने किंवा पे, पेंटने, तर कृपया करून हा आपला इतिहासाचा ठेवा आहे, हा आपला ठेवा आहे हे समजून अशा ऐतिहासिक वास्तूंना इजा पोहोचवू नका, त्याच्यावरती पेंटनी काहीही लिहू नका, कारण हा आपला पूर्वजांचा देण आहे आणि याची काळजी घेणे, याची जपवणूक करणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि तुम्ही कोणत्याही गड किल्ल्याला भेट देत असाल तर असे कृत्य कृपया करून करू नका.
एवढी सारी पर्यटक या बारडगडावर आलेली आहेत आणि आपल्याला हे सर्व पर्यटक बारडगडावरील या ठिकाणी असलेल्या माकडांना पाहताना दिसून येत आहेत. बारडाच्या डोंगरावरती असे अनेक वनौषधी वनस्पती सापडतात. एक या बारडगडावर ज्या दुर्मिळ अशा वनस्पती आहेत त्या आढळतात असं आपल्या गावातील भगत लोक सांगत असतात. बारस असतो त्यावेळेस बारसाच्या दिवशी ही भगत मंडळी या बारडाच्या गडावरती किंवा दुरून डोंगरावरती चढत असतात आणि या बारशीच्या दिवशी जे भगत असतात ते या बारडाच्या डोंगरावरती रात्री वस्तीत राहतात, वस्तीला राहतात आणि रात्री बारा वाजता ते औषध काढण्यासाठी या जंगलात जातात. असं सांगतात की बारशीच्या दिवशी जे वनौषधी वनस्पती, ज्या काही झाडं औषधी वनस्पती आहेत झाडं, ही झाडं जशी किमची चमकते तशी ही झाडं चमकतात आणि चमकलेला झाड दिसला म्हणजे औषधी वनस्पती आहे आणि त्या झाडाची साल वगैरे काढली जाते. त्याचे जे काही गुणधर्म असतील ते त्यांना माहितीच असतं. ती औषधी वनस्पती साल वगैरे काढतात आणि मग तीच वनस्पती तीच साल जे रोगराई असतात, जे विविध आजार असतात त्या आजारांवरती याच सालीचा रस किंवा याच सालीचा रस काढून तो आपल्याला पेल्यात पिण्यासाठी दिला जातो आणि या औषधी वनस्पतीद्वारे विविध आजार बरे केले जातात. थोडासा का होईना बारडगडावर बदल झालेला दिसून आला, कारण दोन जुलैला या ठिकाणी जत्रा झाल्यानंतर जी अवस्था या बारडगडावर असते कचऱ्याची ती यावेळेस थोडीशी कमी दिसून आली. पूर्ण कचरा नेस्त नाबूद झाला असं नाही, पण थोडासा कमी दिसून आला आणि यावेळेस ठिकठिकाणी कचरा कुंड्या लावलेल्या दिसून आल्या. पण एक गोष्ट नक्की या व्हिडिओमध्ये मांडू इच्छितो की सध्याची नवीन पिढी, नवीन तरुण जी काही अशा बारडगडाला किंवा अनेक गड किल्ल्यांना फिरण्यासाठी, भेटी देण्यासाठी, ट्रॅकिंगसाठी जातात ते कुठेतरी जमेदा जमेदारी घेत नाही किंवा कचरा एका ठिकाणी टाकला पाहिजे, कचरा कुंडीतच टाकला पाहिजे याविषयी जमेदारी घेताना दिसून येत नाही. कुठेतरी त्यांनी या सर्व गोष्टीवर विचार करून त्यांनीही कुठेतरी कचरा एकाच ठिकाणी एकाच जागेत जमा केला पाहिजे. सुरुवात झालेली आहे बदलाची आणि ही बदल येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला नक्की दिसून येईल.
जा ना. तो मोबाईल दे. जा ना.
अरे अरे फक्त असंच नाही, एक पाय टाकलं.